माझ्याकडे 10 ते 12 एकर जमीन आहे. मी गहू, मक्का, ज्वारी, बाजरी सर्व पीक घेत असतो. मला साई कृषी सेवा केंद्र यांच्याकडून निर्मल 666 ही व्हरायटी लावून बघा असं सांगितलं गेलं व मी लावली. लगेच मी ती व्हरायटी लावली आणि त्याच्यापासून मला खूप उत्पन्न भेटेल. आणि मी जून 15ला लागवड केलेली असून 3 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. आणि या मक्यामध्ये 16 लाईनी आणि 41 दाण्यांची लाईन आहे. दाणे खूप भरलेले आणि चकाकी आणि सर्व काही एकदम वजनदार, बुट्टा पण एकच नंबर आहे. यापूर्वी भरपूर व्हरायटी केल्या, पण असं निर्मल 666 सारखं व्हरायटी मला निदर्शनास काही आली नाही. निर्मल 666 या व्हरायटीमध्ये चाऱ्यासाठी बी उत्तम असून फुंडकं आणि सर्व काही व्यवस्थित आहे. हाईट वगैरे चांगली आहे, हाईट बी खूप आहे याला, मस्तपैकी हिरवागार आहे, दिसायला एकदम हिरवागार दिसतो आणि शेवटीपर्यंत हिरवा राहतो. आणि याची गिट्टी पण मध्ये एकदम छोटीशी आहे. दाणे बी भरपूर आहे, चकाकी आहे त्याला, कॅप्सूल दाणा आहे. याची सेलिंग पर्सेंट 86% आहे आणि गिट्टी कॅप्सूल दाणा आहे आणि गिट्टी पण खूप बारीक आहे. आणि काही मक्यांची व्हरायटीमध्ये गिट्टी खूप मोठी राहते. त्याचा कलर बी एकदम एकच नंबर आहे. नावाजलेल्या कंपनीच्या व्हरायट्या लावल्या, पण निर्मल 666 सारखी व्हरायटी मला अजूनपर्यंत भेटली नाही. सर्व तोट्यांना बुंडक्यांची साईज आणि सर्व एक समान असून 8-9 फुटापर्यंत त्याची वाढ आहे. बुंडक्याची साईज कमी असल्यामुळे उत्पन्न जास्त येईल मला. इतर व्हरायट्यांपेक्षा खूप चांगली व्हरायटी आहे. त्याच्यामुळे त्या बाकीच्या व्हरायट्यांचं वजन कमी भरायचं, दाणे बी खूप कमी यायचे, बुंडक्याची साईज पण कमी राहायची. मी लावेल तर हाच मक्काची व्हरायटी लावेल याच्यापुढेही, कारण या मक्यामुळे माझं उत्पन्न जोरदार येईल. हा मक्का सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून लावा, कारण मी यावर्षी लावला, याच्यापुढेही हाच मक्का लावेल, कारण हमखास उत्पन्न देणारे वाण.